वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे डीबी पथकानं मोठी कारवाई केली आहे. हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे पोलीस स्टेशन परिसरात छोटी वणी येथील कंपन्यांमधून चोरीस गेलेल्या तांबे चोरीबाबत अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना गुप्त माहितीवरून संत गोमाजी वार्ड हिंगणघाट येथील काही मुलांनी ही चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यावरून संशयित मुलांचा शोध घेतला असता ती मुलं अल्पवयीन असल्याचं आढळून आलं. या विधी संघर्षित बालकांना या चोरीबाबत विचारणा केली असता त्यांनी सिद्धांत मोहुर्ले याच्या सांगण्यावरून त्याच्यासोबत जाऊन ही चोरी करून त्या तांब्याच्या पट्ट्या सिद्धांत याच्या घरी ठेवल्यात अशी माहिती दिली. त्यावरून पोलिसांनी सिद्धांत मोहुर्ले याच्या घराची झडती घेतली असता त्यात लहान मोठे तुकडे केलेल्या एकूण 30 तांब्याच्या 5 किलो 100 ग्रॅम किंमत 6120 रुपये, नगदी 2200, तसेच गुन्ह्यात वापरलेली होंडा स्प्लेंडर मोटरसायकल किंमत 25,000 रुपये, तसेच गुन्ह्यात वापरलेली लोखंडी कटर किंमत 50 रुपये असा एकूण 33,820 रुपयांचा मुद्देमाल आढळून आल्यानं तो जप्त करत पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित आणि मनोज गाभणे, पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली हिंगणघाटच्या डीबी पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Hinganghat, Wardha.